होतं म्हणजे ठेवलं.
हम्म, जागा दिसते मग. कुठं आलं होतं
कुठे आलं होतं मॅडम?
पाचव्याला आहे.
पाचव्याला होतं. डायरेक्ट आता पाचव्यापासून घेणं चालत.
वन प्लस
ते? झालं का आपलं पूर्ण?
हो. ह्याच्यात काय पाच हजार होतं?
काल आपलं ते पूर्ण झालं काय? हा, काल चाललं होतं ते पूर्ण झालं?
होय.
होय झाला. मी काय केलं मॅडम?
मग इथून घ्यायचं का?
इथं अरे वेदांत दुचू नकोस ग बस.
बस बस बस.
वीस वीसवा प्रश्न आहे बघ.
हम्म.
वीसवा प्रश्न
पेन पेन्सिल कुठे गेली आता? तर काय म्हटले तर खालीलपैकी सर्वात जास्त दिवसांचे वर्ष कोणते?
चालू आहे.
हम्म,
वीसवा प्रश्न.
खालीलपैकी सर्वात जास्त वर्ष दिवसांचे वर्ष कोणते?
हो मॅडम.
प्रश्न सव्वीसावा.
खालीलपैकी सर्वात जास्त दिवसांचे
हेच ना,
अहो ही मग हा
वर्ष कोणते?
ते मराठीच आहे ना, ते वाचून तुम्हाला करता येते. गणित कसं आपल्याला सोडवायला लागतं ना. खालीलपैकी सर्वात जास्त दिवसांचे वर्ष कोणते? लीप वर्ष. लीप वर्षात किती दिवस असतात?
वर्षात तीनशे सहासष्ट.
तीनशे सहासष्ट. म्हणजे जास्त दिवसांचे वर्ष कोणते असते? लीप वर्ष, बरोबर. मग इथं लीप वर्ष कोणते आहे?
चार न भाग जाते.
मग कोणाला जाते चारने भाग ह्या चार संख्ये चार वर्षांमध्ये?
दोन हजार बारा.
दोन हजार सात,
चारने भाग जातोय, चारच्या पड्यात आहेत सात. मग
बारा.
मॅडम हे बारा आहे.
जाते बारा.
बारा जाते.
दोन बारा.
दोन हजार बारा हे वर्ष कसलं आहे? लीप वर्ष आहे ना, म्हणजेच त्या, त्या वर्षामध्ये किती दिवस असतात?
हो.
तीनशे सहासष्ट.
सहासष्ट.
आणि जे लीप वर्ष नसतं त्याच्यामध्ये किती असतात? तीनशे पासष्ट. म्हणून लीप वर्षामध्ये जास्त असतात ना, एक दिवस जास्त असतो, म्हणून दुसरा पर्याय जास्त दिवसांचे वर्ष कोणते इथलं? दोन हजार बारा.
कुठे गेलं? किती विश्वाचं
अरे पंचवीस वाजता.
सव्वीसावा प्रश्न,
मग
दुसरा पर्याय. पुढचा प्रश्न, कोणत्या पर्यायातील संख्येचे वाचन बरोबर नाही?
त्र्याहत्तर अडतीस
शहात्तर अडतीस शहात्तर पंचावन्न पंचावन्न
सत्तर पंचावन्न चौथं पंच्याण्णव पंच्याण्णव हा पंच्याण्णव.
पंच्याण्णव पंच्याण्णव
चोला च जोडलं पाहिजे. हा, पंच्याण्णव.
हम्म.
मग इथं चौथा पर्याय.
पुढचा प्रश्न दोन. इथं त्यांनी रिकामी चौकट दिलं, त्याच्या पुढे सात लिहिले, अधिक एकशे त्रेचाळीस बरोबर चारशे वीस. हम्म या उदाहरणात चौकटीच्या जागचा अंक कोणता? इथं काय दिलेलं आहे? बेरीज दिलेली आहे आणि त्याचं उत्तर दिलेलं आहे. मग आता तुम्ही कच्च्या ह्याच्यामध्ये मांडा.
कसं
दोन चौकट सात, एकक दशक शतक, एकक दशक शतक लिहा. पहिल्यांदा एकक इकडं असतं, एकक उजव्या साईडला एकक, नंतर दशक, नंतर शतक, शतक लिहिलं.
एकक, दशक, शतक.
मग शतक शतक स्थानी इथं काय दोन आहेत, दोन ला शतकात, दशकात चौकट लिहा,
हा, शतकात दोन.
शतकात दोन, दशकात चौकट आणि एककात सात. त्याच्या खालती अधिक चिन्ह खालती एकशे त्रेचाळीस.
हा.
आता शतक दशक एकक बरोबर लिहा एकशे त्रेचाळीस. इथं इथं बेरीज करायची ना, इथं अधिक चिन्ह हा, आणि शतकात काय येणार एक, एकशे त्रेचाळीस लिहायचं आपल्याला, कळलं? तर करा बेरीज. आणि बेरीज त्यांनी दिली आहे तिथं चारशे वीस, ती खाली लिहा, चारशे वीस खाली लिहा. हा चारशे वीस लिहा, चारशे वीस किती लिहिलेस बघ तू,
चारशे वीस. चारशे
लिहिलं?
चारशे वीस.
आता बेरीज करा, चारशे वीस लिहिलं. आता बेरीज करत जावा एकक स्थानापासून. एकक स्थानी काय आहे? सात आणि तीन आहे. सात आणि तीन किती?
मॅडम तुम्ही म्हटलेलं इथे बेरीज केलं उत्तर आहे.
नाही, एकक स्थानापासून चालू करायचं रे. सात आणि तीन किती?
दहा. दहा.
दहा. मग हातच्याला एक, तो इथं लिहायचा वरती लिहिलं. आता एक हे एक हातच्याचे आणि खालचं आठ मिळायचे, किती झाले? आठ आणि एक, आठ आणि एक किती झाले?
हा. आठ आणि नऊ.
नऊ. नऊ. आणि पण इथं आले दोन, म्हणजे नवात किती मिळवले म्हणजे एकक स्थानी दोन येतील. मेजा नवाच्या पुढं
दहा.
बारा. ठीक आहे, बारा येते की नाही? तीन मिळवल्या बारा येते ना, याचा अर्थ इथं चौकटीत तीन आहेत.
तीन.
मग हातच्या कुठं जाणार? इकडे जाणार. इथं लिहा एक. आता हे बरोबर येते का बघा, दोन आणि एक तीन आणि एक चार आलं.
हो.
म्हणजे चौकटीत काय होतं तिथं? तीन.
तीन. तीन. तीन.
पर्याय कितवा आला मग?
चौथा.
चौथा पर्याय तीन हा अंक चौकटीत येणार. पुढचा प्रश्न.
पर्याय कितवा? चौथा.
हम्म पुढचा प्रश्न, एकतीस दिवसांच्या महिन्यात जास्तीत जास्त किती किती वार पाच वेळा येतात?
वार कपार.
किती वार येतात? त्या दिवशी मी सांगितलं होतं.
एक, दोन, तीन.
हा, एक दोन तीन
दोन तीन.
म्हणजे तीन वार येतात, बरोबर?
हो.
एक दोन तीन म्हणजे तीन वार येतात. लिहा पर्याय कितवा? चौथा.
चौथी झाला. तीस.
पुढं तीनशे चौऱ्याहत्तर चौकट, त्याच्या पुढे लिहिले साठ अधिक आठ अधिक तीनशे, यात रिकाम्या चौकटीत पुढीलपैकी कोणते चिन्ह येईल? म्हणजे इथं बरोबर येईल की लहान मोठं यातलं कोणतं येईल? मग त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? साठ अधिक आठ अधिक तीनशे ची बेरीज करायला पाहिजे. हे मांडून घ्या आधी वहीत कच्चा.
सात.
तीनशे चौऱ्याहत्तर लिहा आधी, जसं आहे तसं लिहा. तीनशे चौऱ्याहत्तर,
चौऱ्याहत्तर.
हा मोठी चौकट काढा. हा पुढं काय? साठ अधिक आठ अधिक तीनशे.
सात. आठ.
आता साठ अधिक आठ अधिक तीनशे त्याला अंडरलाईन करा.
सात.
साठ अधिक आठ अधिक तीनशे ला अंडरलाईन करा. केली? आता त्याची बेरीज करा. एकदाच करायची अंडरलाईन असू दे. आता आता याची बेरीज करा. इथं रिकाम्या जागेत करा. पहिल्यांदा तीन अंकी संख्या घ्या, मग दोन अंकी घ्या, मग एक अंकी घ्या, म्हणजे सोपं पडेल बेरीज करताना. घ्या तीनशे अधिक साठ अधिक आठ किती येते?
उत्तर भेटलं. तीनशे तीनशे अडुसष्ट.
ठीक आहे, तीनशे अडुसष्ट.
तीनशे पंधरा.
अडुसष्ट तीनशे पंधरा कसं येईल? बरोबर केलंस का बघ.
ए, सात कुठं लिहिलं आहे?
साठ अधिक आठ अधिक तीनशे,
साठ.
नाही, तीनशे साठ झालं.
साठ, सात नाही साठ.
सोळा चुकले.
साठ.
इकडे इकडे कर, त्याच्या खाली आपल्याला लिहायचंय. इकडे इकडे जागा आहे ना, इथं कर. हम्म तीनशे
तीनशे
बसंत.
अधिक साठ
पाच
अधिक आठ कर बेरीज.
अधिक आठ. तीनशे आठ. काय दिवसा लागला असेल त्याला.
आली? ते खालचं खोड आता, खालचं सगळं केलेलं ते खोड, तिथे खोड रबर खाली.
माझं खोलवर कधी गायब करायला कळेना.
आता ती बेरीज अंडरलाईन केलेली त्याच्या खाली लिहा.
तीनशे अडुसष्ट.
अंडरलाईन कशाला करायला सांगितलं? ती साठ अधिक आठ अधिक तीनशे, त्याच्या खालती त्याची बेरीज आलेली लिहा. हे खोड इथलं, इथं कशाला लिहिलंय हे खोड?
लिहिली लिहिली लिहिली.
वेदांत नीट बस. सात अधिक आठ तीनशेची बेरीज इथं लिही आलेली.
तिथे ह्याच्यावर अभ्यास करत होतो.
तीनशे ऐंशी.
पडू दे इथं, ठेव ठेव इथं,
वड ते वड पुस्तकात
काय लाग
असं ठेव इथं. तुला लागणार आहे ते घे पहिलं.
नाही लागलं आलेलं आहे. चटई कशी लवकर लागलं काय काय आता कशी
वेदांत शांत बस. लिहिलं सगळ्यांनी तीनशे अडुसष्ट खाली? बघू. स्वराज लवकर लिहि.
नको चाललं.
पान नंबर तीनशे एक,
तीनशे एकतीस
एक तीनशे एक.
बहिरच आहे, दुसरंच काहीतरी असतं. तीनशे अडुसष्ट
हा ते लिहि खालती. तीनशे अडु हा ते करायचं का नाही आधी बघायचं ना आपल्याला.
तिथं असं करू का?
तुला फक्त मी काय म्हंटल, अंडरलाईन केली होती ना आपण, त्याच्या खालती लिहि तीनशे अडुसष्ट
कोणाचं खोलू बरं?
लिहिलं. आता हे खाल पुढं काय लिहिले पहिल्यांदा?
माझा आहे.
तीनशे चौऱ्याहत्तर लिहिलंय का? ते खाली उतर.
तीनशे चौऱ्याहत्तर
त्यात इथं लिहिलंयच की नाही वेदांत? तीनशे अडुसष्ट खाली उतरून घ्या, आहे तसंच खालच्या लाईनला
घेतलं घेतलं.
घेतले की
घेतलं. आता तीनशे चौऱ्याहत्तर घ्या.
हो.
तीनशे चौऱ्याहत्तर मगाशी कुठं लिहिलं होतं? त्याच्या खालती बरोबर तीनशे चौऱ्याहत्तर लिहा.
तिथं याची बेरीज
तीनशे चौऱ्याहत्तर कुठे लिहिलेस मगाशी? हा त्याच्या खालच्या लाईनला लिहा तीनशे चौऱ्याहत्तर. लिहिलं? लिह की.
चौऱ्याहत्तर.
हम्म आता तीनशे चौऱ्याहत्तर आणि उत्तर किती आले
तीनशे चौतीस लिहिलं आहे.
स्वराज?
चौऱ्याहत्तर.
लिहिलं? आता काय कोणत्या कोणत्या संख्या भेटल्या तुम्हाला लास्टला? तीनशे चौऱ्याहत्तर आणि किती? तीनशे अडुसष्ट. दोन्ही सारखे आहेत का?
नाही,
कोणती लहान कोणती मोठी आहे दिसतंय का त्यात?
तीनशे अडुसष्ट बारके आणि तीनशे चौऱ्याहत्तर मोठे.
तर
मग कोणतं चिन्ह येणार इथं ह्या पर्यायातलं? त्यातलं
या पर्यातलं दुसरं ते चौथ्या नंबरचं.
चौथ्या नव्वद
चौथ्या नंबरचं येईल, कारण इकडची संख्या त्यांनी काय दाखवली आहे? मोठी, बरोबर?
लिहा तिथं खाली चौकट लिहा.
हा.
खालच्या लाईनला चौकट लिहा. वहीत वही चौकट लिहिली,
बस की शांत. होय.
वही चौकट लिहा इथं तीनशे चौऱ्याहत्तर. आता इथं इथं कर डायरेक्ट. कोणतं चिन्ह आहे? इकडच्या साईडला डाव्या साईडला मोठं आणि उजव्या साईडला लहान.
एक
कळलं स्वराज? कळलं का तुला? पुढं पाच हजार पाचशे ग्रॅम बरोबर किती ग्रॅम, किती किलोग्रॅम?
सव्वा पाच.
सव्वा पाच म्हणजे
साडेपाच.
सव्वा पाच कसं येईल?
साडेपाच साडेपाच सव्वा पाच साडेपाच पाचशे
साडेपाच.
पाच हजार पाचशे ग्रॅम म्हणजे किती किलोग्रॅम? एक किलो मध्ये किती ग्रॅम असतात?
पाचशे पन्नास.
एक हजार
एक हजार. हा वेदांत, एक किलो मध्ये किती ग्रॅम असतात?
मोल एक किलो मध्ये एक हजार.
एक हजार. अर्धा किलो मध्ये
पाचशे.
बरोबर, आणि पाव किलो मध्ये
पण
दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास. ठीक आहे, तुला कळलं? पाव किलो म्हणजे दोनशे पन्नास. तू म्हंटलास की नाही सव्वा पाच किलो,
दोनशे
मग तेव्हा काय किती असणार? पाच हजार दोनशे पन्नास असणार. पण इथं किती दिले त्यांनी? पाच हजार पाचशे. म्हणजे पाच हजार म्हणजे किती किलो झाले सांग?
पाच हजार.
हा, पाच हजार ग्रॅम म्हणजे किती किलो?
दहा.
पाच हजार ग्रॅम, एक हजार ग्रॅम म्हणजे एक किलो. मग पाच हजार ग्रॅम म्हणजे किती किलो?
पाच.
पाच किलो. ठीक आहे. आणि एक हजारच्या निम्म पाचशे म्हणजे अर्धा किलो म्हणजे किती ग्रॅम?
अर्धा किलो दोनशे
हा,
पाचशे.
पाचशे
पाचशे, बरोबर. मग आता सांगा इथं पाच हजार पाचशे ग्रॅम म्हणजे किती किलोग्रॅम?
साडे
पाच की सव्वा पाच की पावणे सहा की साडेपाच?
साडेपाच.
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 चौथं झालं.
मी पण तेच म्हणणार आहे.
पाच व सात
वेदांत पुढचा प्रश्न वाच.
पाच व सात हे अंक वापरून तयार होणारी तीन
शांत राहा ना, वाच ना, लक्ष दे.
तीन अंकी सर्वात लहान संख्या कोणती?
सर्वात लहान संख्या कोणती?
इथे दोनच दिले.
पण एक कोणता तरी अंक आपल्याला डबल वापरावा लागेल. मग करा सर्वात लहान संख्या. इथे चार संख्या दिल्यात त्यांनी, त्यातली लहान सगळ्यात कोणती आहे? तीन अंकी.
पाचशे सत्तावन्न सत्याहत्तर पाचशे सत्याहत्तर.
पाचशे पाचशे सत्तर ही पहिली.
अरे सत्याहत्तर काय?
आणि मग पाचशे सत्तावन्न कसली आहे मग?
नाही नाही
लहान आहे.
लहान आहे. आपल्याला सर्वात लहान पाहिजे ना, मग किती आली?
चौथं चौथं लागले.
पाचशे
पाचशे किती?
पाचशे सत्तावन्न.
हा, पाचशे सत्तावन्न.
चौथीला लागले काय?
आपल्याला की नंबर पोहोचत आहे.
स्वराज, पुढचा प्रश्न वाच.
क्रमाने साठ ते पासष्टच्या दरम्यानच्या अंकांची बेरीज किती?
क्रमाने साठ ते पासष्टच्या दरम्यानच्या संख्यांची बेरीज किती?
किती?
करा.
मॅडम, संख्येची नामांकांची लिहिली.
पण तिथं आपल्याला कळतंय ना कुठला शब्द असणार. प्रिंटिंग मिस्टेक आहे.
तर मग ते
संख्यांची बेरीज किती? करा. साठ ते पासष्ट.
सात आणि बेरीज
लिहा क्रमान संख्या.
पहिला पासष्ट.
साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट.
साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट,
असं कुठं लिहिलंय? ते मोठी संख्या वाटतं, कोटीपर्यंत जाते मग.
एकसष्ट, बासष्ट,
तीन, पाच, सहा,
मॅडम, मी असं नाही, मी असं केलं.
तसं नाही करायचं सर, उभं तुला बरोबर पडेल ना बेरीज करायला?
किती पण पासष्ट पर्यंत.
एक, सात, बारा, सतरा, अठरा,
एकशे अकरा,
बेरीज करायला सोपं पडेल की नाही उभं केल्यावर?
पंचवीस,
तीनशे आय साडे सहाशे बारा सतरा सतरा सत्तावीस पंचवीस सहाशे छत्तीस सहाशे
बेचाळीस, चार, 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 पाच, नऊ, दहा, पंधरा, तीस.
सहाशे बारा सतरा सतरा सत्तावीस पंचेचाळीस
किती आलं?
तू एक मिसिंग केलास. चौसष्ट कुठे?
किती आलं?
डायरेक्ट पासष्टच घेतलं.
चौसष्ट,
तर म्हणलंय तेवढं बारकं कसं आलं?
चौसष्ट, पासष्ट.
पासष्ट बारकं.
सहा किती वेळ आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. साई साई छत्तीस.
मॅडम, माझा पंचेचाळीस तीनशे पंचेचाळीस.
हा, नाही, पण आपल्याला एकक स्थानापासून बेरीज करायची आहे. एकक स्थानापासून बेरीज कर पहिल्यांदा. एक, दोन, तीन, चार, पाच ची बेरीज. एकक स्थानाची बेरीज केलीस? पाच आणि चार नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा
चारशे छत्तीस.
आणि.